नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण पटकन तयार होणारी शेवयांची खीर बनवतोय बघा. आणि तुम्ही खीर बघू शकता, छान स्मूथ एकसारखी होते, टेक्स्चर याचं अगदी परफेक्ट येतं. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा. साहित्य तेच आहे, परंतु आपण खीर थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये बनवले आणि सगळ्यात सोप्या पद्धतीमध्ये पटकन तयार होईल अशा प्रकारेच बनवले. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं बघा, आपल्याला थोडीशी कढई मोठी घ्यायची आपल्याला खीर बनवण्यासाठी. तर दोन चमचे तूप टाकून घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे काजू आणि बदाम परतून घ्यायचे. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तुपावरती एक दोन मिनटं छान परतून घ्यायचं, छान क्रिस्पी करून घ्यायचं आहे आपल्याला. आता थोडासा कलर चेंज झाला आहे बघा. आता याच्यामध्ये आपला अर्धा कप शेवया टाकून घ्यायच्यात. ह्या कुठल्याही मार्केटमध्ये दुकानात इझिली मिळतात, भाजक्या शेवया आहेत ह्या. तुम्ही याच्या ठिकाणी रव्यापासून बनलेल्या शेवयासुद्धा वापरू शकता. एक दोन मिनटं फक्त आपल्याला तुपामध्ये ह्या शेवयासुद्धा परतून घ्यायच्यात. आता यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. अर्धा लिटर दुधामध्ये जेवढी साय निघते ना तेवढी पूर्ण साय मी याच्यामध्ये दुधासकट टाकून घेणार आहे. त्यामुळे काय होईल ना, खीर आपली छान थोडीशी दाटसरसुद्धा होईल आणि चवीलासुद्धा खूप छान लागेल. त्याच्यामुळं मी साईसकट इथं दूध टाकून घेतलं आणि आणखी एक कप दूध टाकून घ्यायचं आहे आपल्याला. टोटल आपण दोन कप दूध टाकून घेतले. आता हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरती याला उकळी आणून घ्यायची एक. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त अशी उकळी आली आहे. सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वरती आलेली साय वगैरे सगळी दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे खिरीचं सगळं टेक्स्चर ना एकसारखं येतं. इथं खीर आपली एक पाच ते दहा मिनटं शिजवून तयार झाली. आता याच्यामध्ये आपल्याला गोडीसाठी साखर वापरायची आहे. तुम्ही अशीसुद्धा साखर टाकू टाकू शकता, परंतु जर अशा प्रकारे कॅरमल करून टाकली ना तर चवीला खूप छान लागते खीर ही. तर इथं बघा, मी अर्धा कप साखर घेतले. एकदम स्लो गॅसवरती आपल्याला वितळवून घ्यायचे बघा. चमच्याने अशा प्रकारे मिक्स करत वितळवून घ्यायची, जास्त वेळ अशीच ठेवू नका, नाहीतर कडवट बनते. त्यामुळे काय करायचं आपल्याला अशा प्रकारे मिक्स करूनच पूर्ण अशी साखर विरघळवून घ्यायची आहे एकदम स्लो गॅसवरती. चमच्याने मिक्स करत करतच आपल्याला हे पूर्ण असं विरघळवून घ्यायचं आहे. तर इथं बघा, लगेचच आपली साखर पूर्णपणे विरघळली. आता हे बाजूला काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्या कढईमध्ये दुधाच्या टाकून घ्यायचे. गॅस एकदम स्लो करायचा आहे आपल्याला. आता याच्यामध्ये थोडं थोडं आपण विरघळलेली साखर टाकून घ्यायचे बघा.
एकदम सगळे टाकू नका, नाहीतर एकदम असं फसफस फसफस वरती येतं. अशा प्रकारे थोडं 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 टाकत मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळेच मी थोडीशी मोठी कढाई घेतली होती. कितपत तुम्हाला गोडसर हवे आहे ना खीर, त्यानुसार तुम्ही अशा प्रकारे साखरेचं कॅरमल बनवून टाकू शकता. आता हे छान लगेच आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही रंग खूप सुरेख आलाय. तर अशा प्रकारे साखर टाकल्यामुळे ना मंडळी खीर चवीला खूप छान लागते. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा. आणखी एक दोन मिनटं आपल्याला खीर शिजवून घ्यायची आहे बघा. तर इथं आपली छान अशी खीर शिजवून तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही खूप एकसारखी झाली आहे. अजिबात जास्त पातळ पण नाही आणि जास्त दाटसरसुद्धा झालेली नाही आहे. अगदी मीडियम अशी कन्सिस्टन्सीची आपली खीर बनवून तयार झाली आहे. शेवटी थोडीशी वेलची पूड टाकून घ्यायची आपल्याला. फक्त मोजक्या साहित्यामध्ये खूप छान अशी खीर बनवून तयार होते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच ट्राय करून सांगा आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवता का ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.